श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ बार्शी संचलित लोकसेवा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय आगळगाव. मी श्रीमती धावारे यू एस. आज कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांची एकशे सोळावी जयंती यानिमित्त आम्ही आगळगाव या ठिकाणी जनजागरण फेरी काढलेली आहे, जेणेकरून जगदाळे मामांचं जीवनकार्य यांची ओळख व्हावी, त्यांचं कार्य ज्ञानतपस्वी कर्मयोगी डॉक्टर कर्मवीर मामासाहेब जगदाळे यांचं कार्य अतिशय मोलाचं आहे. बहुजन हिताय बहुजन सुखाय या उद्देशाने एकोणीसशे चौतीस साली त्यांच्या या कार्याला सुरुवात केली त्यांनी आणि आज एकशे सोळावी जयंतीच्या निमित्तानं ही जनजागरण फेरी आगळगावमध्ये विविध उपक्रमातून लेझिम, टिपऱ्या, पथनाट्य, कराटे प्रशिक्षण कार्यक्रम हा जनजागरण फेरीमध्ये आम्ही आयोजित केलेला आहे. या फेरीचा एक उद्देश आहे की गावामध्ये हे जगदाळे मामांचं कार्य हे समाजाला कळावं, हे ज्ञानतपस्वी कर्मयोगी हे आहेत की त्यांनी आपल्या कार्यातून लोकांची लोकांना शिक्षित केलं, समाजाला आपल्या बोर्डिंगमध्ये सामावून घेतलं, लोकांना धडा दिला की शिका आणि ज्ञानी व्हा, यातून त्यांनी आपलं कार्य लोकांपुढे ठेवलं आणि त्यामुळं खेडेगावातील लोक विद्यार्थी हे शिक्षण घेत आहेत.
सचिन प्रकाश उकिरडे, सहशिक्षक, लोकसेवा विद्यालय आगळगाव. आज आमच्या श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ बार्शी या संस्थेचे संस्थापक कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांची एकशे सोळावी जयंती आहे. संपूर्ण बार्शी शहरामध्ये, ग्रामीणमध्ये आणि उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये हा दिवस समाज दिन म्हणून साजरा केला जातो. त्याचाच एक भाग म्हणून आज आमच्या विद्यालयातर्फे गावामध्ये जनजागरण फेरीचं आयोजन केलेलं आहे. या जनजागरण फेरीमध्ये मामांनी त्यांच्या आयुष्यामध्ये जो समाजाला, विद्यार्थ्याला संदेश दिला तो पाणी अडवा पाणी जिरवा, श्रमदान, मुलींचं सबलीकरण, विद्यार्थ्यांचं शिक्षण, ग्रामीण भागाचा कायापालट कशा पद्धतीने करावा याविषयीचे विचार आम्ही चित्ररथातून मांडलेले आहेत. त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळावा म्हणून टिपरी असेल, लेझिम असेल, त्याचबरोबर कराटे प्रशिक्षण असेल, या सर्व खेळांची प्रात्यक्षिकं आज आम्ही या जनजागरण फेरीमध्ये दाखवत आहोत. त्याचबरोबर प्रशालेतील इयत्ता पाचवी ते बारावीपर्यंतचे सर्व विद्यार्थी या जनजागरण फेरीमध्ये सहभागी झालेले आहेत, जेणेकरून मामांचा संदेश पूर्ण गावामध्ये पोहोचवण्याचा आमचा या जनजागरण फेरीच्या माध्यमातून उद्देश आहे.
आता सकाळी आठ वाजता विद्यालयातून ही प्रभात फेरी निघालेली आहे. संपूर्ण गावामध्ये साडेबारापर्यंत आम्ही याचं पूर्ण प्रात्यक्षिक दाखवून एक वाजता विद्यार्थी, शिक्षक, ग्रामस्थ यांच्यासाठी विद्यालयातर्फे आम्ही गोड जेवणाची व्यवस्था केलेली आहे. सर्वांना गोड जेवण देऊन नंतर आमच्या संस्थेचा जो मुख्य कार्यक्रम असतो त्या ठिकाणी श्री शिवाजी महाविद्यालय बार्शी या ठिकाणी आज प्रख्यात विचारवंत सोमनाथ रोडे यांचं व्याख्यान आयोजित केलेलं आहे. त्या व्याख्यानासाठी आम्ही सर्व शिक्षक कर्मचारी त्या ठिकाणी जाणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्मवीर.
मी प्राध्यापक सतीश मिरगणे. आज आपण डॉक्टर कर्मवीर मामासाहेब जगदाळे यांची एकशे सोळावी जयंती समाज परिवर्तन दिन म्हणून मोठ्या उत्साहामध्ये आपण ती साजरी करतोय. मग याच्यामधून सर्व असणाऱ्या या बार्शी तालुक्यामध्ये किंवा सोलापूर जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये शिक्षण महर्षी म्हणून डॉक्टर कर्मवीर मामासाहेबांना ओळखलं जातं आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्ही ही मोठी जयंती साजरी करत असतो. या जयंतीमध्ये जास्तीत जास्त समाज परिवर्तनासाठी प्रयत्न त्या ठिकाणी केला जातो. मग याच्यामधून राष्ट्रीय एकात्मता असेल, त्याच्यामधून पर्यावरण वाचवा असेल, झाडं लावा झाडे जगवा असेल किंवा अन्य काही त्या ठिकाणी समाजासाठी उपयोगी पडतील अशा त्या ठिकाणी ॲक्टिव्हिटीज आम्ही या ठिकाणी जर त्या वर्षी याच्यामधून राबवत असतो या जयंतीच्या माध्यमातून. त्याच्या त्याचबरोबर विद्यार्थ्यांचे विविध जे सुप्त गुण असतात या सुप्त गुणांना वाव देण्याचा ह्याच्यामधून फार मोठ्या प्रमाणात प्रयत्न केला जातो. मग याच्यामध्ये जहाज पथक असेल, याच्यामध्ये लेझिम पथक असेल किंवा आपण बघितलं असेल की आपलं महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये कशा पद्धतीनं की त्यावेळेची जी भरती असेल किंवा त्यावेळेची जी लढाई असेल त्या लढाईमध्ये वापरलेली जी शस्त्र असतील त्या शस्त्रांचं प्रात्यक्षिक सुद्धा या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी दाखवलं जातं की जेणेकरून आपला जो इतिहास आहे तो इतिहास या विद्यार्थ्यांना माहीत व्हावा, डॉक्टर कर्मवीर मामासाहेब जगदाळे माहीत व्हावे आणि समाज उपयोगी काहीतरी आपल्याला करता यावं म्हणून या ठिकाणी आपण या जयंतीमध्ये फार मोठ्या उत्साहामध्ये आपण साजरी करत असतो.